सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील जुनी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात गटारीचं पाणी वाहत असल्याने प्रवेशद्वारातून आत जाण्याचा मार्ग रविवारी पूर्णपणे बंद झालाय. प्रवेशद्वारापासून थेट रस्त्याच्या अर्ध्या भागापर्यंत गटारीचे पाणी मोठ्या प्रमाणावर पसरून वाहत आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना वाहतुकीस अडथळे निर्माण झाले. तसेच परिसरातील व्यावसायिक, दुकानदार यांची आणि रस्त्यावर ये जा करणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. हे दुर्गंधीयुक्त घाण पाणी पाहून येथून नाक दाबूनच पुढे जावे लागत आहे. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच अशी अवस्था असेल तर शहराचं इतरत्र हाल काय असतील याबाबत नागरिक संतप्त भावना व्यक्त करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नागरिकांनो, ही आहे जुनी महानगरपालिका आणि या जुनी महानगरपालिका मध्ये पाऊस नसताना सुद्धा या महापालिकेच्या बाहेर प्रचंड प्रमाणात गटरीचं दुर्गंधयुक्त पाणी येत आहे. विशेष म्हणजे या महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक असे सर्व मोठे मोठे अधिकारी जे धुळे शहराच्या स्वच्छतेचा भरपूर पगार घेतात त्यांचे कार्यालय आहे. अहो, तुमच्या स्वच्छता आणि आरोग्य साहेबांच्या दालनाच्या बाहेर जर अशी परिस्थिती आहे तर धुळे शहराची किती भयानक परिस्थिती. वास्तविक धुळे शहरात पाऊसच नाही आहे, पण हे पुरं गटरीचं पाणी बाहेर येत आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय. इथं जवळ शाळा आहे, महाविद्यालय आहे, प्रचंड प्रमाणात इथं लोकांची गर्दी राहते. तरी महापालिकेचे आयुक्त आणि अधिकाऱ्यांना अरे लाजा वाटू द्या, हे सर्व घाण पाणी बाहेर येत आहे आणि लोकांच्या अंगावर उडू राहिलं, दुर्गंधी बसू राहिली, आरोग्य सेवा बिघडलेली आहे. तरी लवकरात लवकर हे गटरीमधून जे पाणी बाहेर येत आहे ना, लवकर लवकर आवरा, नाही तर अन्यथा हे पाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे अधिकाऱ्यांच्या घरामध्ये आणि दालनामध्ये टाकण्यात.